मागील लोकसभेच्या दोन टर्म लोकसभा सोलापूर मतदारसंघात कमळ फुलविणाऱ्या भाजपाला या मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे यांच्या उमेदवारीसह ओसरलेली मोदी लाट, सत्ताधारी भाजपनं घेतलेल्या निर्णयाच्या नाराजीतून नागरिकांमध्ये निर्माण झालेला रोष, दूध दरवाढ, खतावरील जी एस टी, मराठा आरक्षण, महागाई, दुष्काळी परिस्थिती आणि उपरा उमेदवार इत्यादी मुद्द्यांवरून आव्हानाला सामोरे जावं लागत आहे. मागील गत दोन टर्मच्या निवडणुकीच्या तुलनेत भाजपला या मतदारसंघात आता जादा ताकद लावावी लागत आहे. या पार्श्वभूमीवर भाजपनं देखील मित्रपक्ष राष्ट्रवादी अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट यांच्यासह इतर मित्रपक्षांना सोबत घेऊन हारेंगे नहीं जीतेंगे हम असं म्हणत हा नारा देत निवडणुकीची मोर्चेबांधणी सुरू ठेवली आहे. त्या तुलनेत सत्ताधारी भाजपला कोणत्याही परिस्थितीत या निवडणुकीत इथल्या मतदारसंघात लुळवायचंच या पक्क्या इराद्यानं काँग्रेसने मात्र पर्यायानं सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट शिवाय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट यांना सोबत घेऊन भाजप पुढं मोठं आव्हान उभं केलं आहे. कोणत्याही परिस्थितीत या मतदारसंघात काँग्रेसचा पर्यायाने महाविकास आघाडीचाच झेंडा अटकेपार लावायचा या इराद्यानं सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते पेटून उठल्याचं दिसून येत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागील निवडणुकांमधील पराभवाचा वचपा काढण्यासाठी शिंदे पिता कन्या जीवाचे रान करत असल्याचं एकंदरीत चित्र सोलापूर मतदारसंघात पाहायला मिळत आहे. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत चर्चेत आलेल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते यांच्यामध्ये निकराची कडवी झुंज सुरू आहे. भाजपच्या प्रतिष्ठेची तर ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि त्यांच्या राजकीय वारसदार कन्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या अस्तित्वाची घनघोर लढाई या मतदारसंघात पाहायला मिळत आहे. प्रचारार्थ रणरंग चांगलंच तापलेलं दिसतं आहे. शिंदे आणि सातपुते यांनी एकमेकांसमोर तगडे आव्हान उभं केलं असताना प्रचार शिगेला पोहोचलाय. प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांच्यातील निवडणुकांमधील टोकाच्या संघर्षाच्या रस्सीखेचामध्ये कोण बनेगा खासदार या प्रश्नाचं उत्तर येत्या मंगळवारी सात मेला इलेक्ट्रॉनिक्स मतदार पेटीत बंद होणार आहे.